2018चं ते वर्ष Beed जिल्ह्यात भयानक दुष्काळ पडला होता. दुष्काळाची तीव्रता एवढी होती की केंद्र सरकारचं पथक बीडमधल्या दुष्काळाची पाहणी करायला आलं होतं. आज मात्र बीडचं हे चित्र अक्षरशः 360 अंशांमध्ये बदललंय. जिथे पाण्याच्या थेंबासाठी बीडमधले लोक आसुसलेले होते, तिथं आता पुराच्या पाण्यामुळे गावं वेढली गेली आहेत. दुष्काळाच्या झळा सोसणाऱ्या बीडवर आता ओल्या दुष्काळाचं संकट आहे.
जिथे लोक पाण्याच्या थेंबा थेंबासाठी तहानलेले होते ते हे Beed आहे. जिथे पाण्यावरनं भांडणं व्हायची ते हे Beed आहे. दुष्काळ पाचवीलाच पुजलेला अशी ज्या बीडची ओळख होती ते हे Beed आहे. डोळ्यांवर कदाचित विश्वास बसणार नाही, पण भरभरून वाहणाऱ्या नदी नाल्यांचं, ओढ्या तळ्यांचं, पाण्यानं समृद्ध झालेल्या गावांचं आणि हिरव्यागार निसर्गाचं हे चक्क बीडमधलं रूप आहे. जिथे घराघरात पाणी मिळत नव्हतं तिथे पाण्यामुळे अडकलेल्या लोकांची सुटका करण्यासाठी चक्क हेलिकॉप्टर मागवावं लागलं. हेलिकॉप्टरमधनं 76 लोकांची सुटका केली. 3 दिवसांपासून सुरू असलेला पाऊस अजूनही कोसळतोय. बीडमध्ये पूर आलाय. पाण्यासाठी संघर्ष करणाऱ्या बीडला आता पाण्यापासून वाचण्यासाठी संघर्ष करावा लागतो.
त्यानंतर सदर्न कमांडच्या एअरलिफ्टच्या परमिशन भेटण्याच्या नंतर ऑलमोस्ट चॉपर 1:15ला लँड झाला होता आष्टीमध्ये. त्यानंतर आपण 3-4 ठिकाणातून ऑलमोस्ट 52 लोकांना बाहेर काढलेलं आहे, सेफली काढलेलं आहे. आणि त्या चॉपरमधून 24 लोकांना आणि स्थानिक प्रशासनाने 27 लोकांना, इथे लोकांना तिकडून रेस्क्यू केलं होतं. एक माणूस दामणगाव या गावामधून वाहून गेल्याची माहिती आहे, त्यांचा शोध चालू आहे आता. आणि दुसरा त्यांच्या रेस्क्यूच्या दरम्यान एक व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. त्यांच्या आता PM साठी आपण बॉडी पाठवलाय. आता एकदा PM रिपोर्टच्या नंतर त्यांचा एक्झॅक्ट कारण काय तो मला कळणार.
मुसळधार पावसामुळे बीडमधल्या शेतकऱ्यांच्या आशेवरही पाणी फिरलंय. तोंडाशी आलेली पिकं पाण्याखाली जाऊन शेतकऱ्यांचं स्वप्न उद्ध्वस्त झालं. सोयाबीन, मूग, ऊस अशी खरीप पिकं पूर्णतः नष्ट झाली आहेत. अनेकांच्या जनावरांचाही या पुरात बळी गेला. कर्जाच्या विळख्यात अडकलेल्या शेतकऱ्यांसाठी हा ओला दुष्काळ जीवघेणा ठरतोय.
आज आमच्या गावामध्ये अचानक पाणी शिरल्यामुळं माझे 2 एकर केळीचं क्षेत्र आज त्याला 5 लाख रुपये माझा आत्तापर्यंत खर्च झाला. त्याला तिथून माती खांदू खांदू गेली, 7 परस विहीर माझी बुजली, 12 शेळ्याचं शेड वाहून गेलं आणि 2 एकरमध्ये ठिबक सहित केळी उताण्या पडून ठिबकसुद्धा शेतात राहिले नाही. आज आम्हाला आत्महत्या करायची पाळी आली. शासनाने जर नाही मदत केली लवकर तर आम्ही आत्महत्या करायला सुद्धा तयारीत आहेत.
बीडमधल्या 11ही तालुक्यातले रस्ते वाहून गेले आहेत. घरं उद्ध्वस्त झाली, पिकं मातीमोल झाली, चुली विझल्या, अन्नधान्य भिजलं, जनावरांचा चारा वाहून गेला, शेतकऱ्यांची जनावरही पाण्यात वाहून गेली. त्यामुळे बीडमध्ये ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदत करण्याची मागणी होते.
की काही घरामध्ये सर धान्य गेले, जनावरांचं खाद्य गेले, स्वयंपाक बनवण्याच्या सर्व वस्तू नाही आहेत त्यांच्याकडे, आज त्यांना खायला पण नाही नाहीये. त्याच्यामुळे मी शासनाकडे एकच मागणी करणार आहे की सर्वांना एक तर Beed जिल्ह्यामध्ये पूर्ण सबंध Beed जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा आणि एवढंच नाही तर आमच्या लोकांना तात्काळ मदत आता करा. म्हणजे महत्वाचं प्रत्येक कुटुंबाला जे बाधित कुटुंब आहे त्या कुटुंबाला 50,000ची मदत तात्काळ करा, ही सर्वात महत्वाची मागणी आहे.
फार मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालंय. बऱ्याच ठिकाणी गावाचे संपर्क पूर्णपणानं तुटलेले आहेत, पूल अनेक वाहून घेतलेत. आत्ता तात्पुरती दुरुस्ती होईल, पण तात्काळ त्या पुलांना सुद्धा नव्यानं आम्हाला त्याची उभारणी करावी लागणार आहे. म्हणजे अनेक अतिवृष्टी पाहिल्या, पण ह्या अतिवृष्टीमध्ये सर्वाधिक नुकसान हे आज परळी तालुक्यामध्ये झालेलं दिसतंय. Beed जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.
आतापर्यंत कोरड्या दुष्काळाला सामोरं जाणाऱ्या बीडवर आता ओल्या दुष्काळाचं संकट आहे. आता बीडकरांच्या मागण्यांबद्दल सरकार काय निर्णय घेतं, शेतकऱ्यांना काय दिलासा देतं याचीच उत्सुकता आहे. Akash Sawant, NDTV Marathi, Beed.